कारमधील स्फोटाने दिल्ली हादरलीच, मात्र डॉक्टरांच्या अर्थात व्हाईट कॉलर टेररनं संपूर्ण देशच हादरलाय. फरिदाबादमधील हिरव्यागार परिसरातलं al falah विद्यापीठ संशयाच्या भोवऱ्यात आहे. ज्ञानाचं मंदिर की व्हाईट कॉलर टेररचं मॉड्यूल? 2014 मध्ये स्थापन झालेल्या al falah विद्यापीठावर आता सुरक्षा यंत्रणाच्या रडारवर आलाय, कारण इथे MBBS, MD अभ्यासक्रम चालतात. खरे मात्र या ज्ञान मंदिराची काळी बाजूही समोर आली आहे. हे व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल म्हणजे नेमकं काय, पाहूयात त्याचा खास रिपोर्ट या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. ज्ञान मंदिरा सत्यम शिवम सुंदरा हे गीत ऐकलं असेलच, मात्र फरिदाबादमधील al falah विद्यापीठातील ज्ञान मंदिराची काळी बाजू ही डोक्याला तिडीक जाईल अशीच आहे. विशेष म्हणजे डॉक्टर आणि शैक्षणिक कर्मचारी यांच्या हातून ज्ञानदानाचं नाही तर दहशतवाद पेरण्याचं कार्य झालंय. कारण या विद्यापीठातील डॉक्टर आणि कर्मचारी साखळीत कसे गुंतले आहेत हे आता जगासमोर आलंय. संशयित डॉक्टर उमर शाहीन, आदिल आणि इतरांची दहशतवादी साखळीच उभी केली आहे. हरियाणाच्या फरिदाबाद जिल्ह्यातील धौज येथील 70 एकर परिसरात al falah विद्यापीठ आहे. त्याची स्थापना 2014 मध्ये झाली. या विद्यापीठाच्या आवारात 3 महाविद्यालये आहेत. यात Al Falah School of Engineering, Brown Hill College of Engineering, Al Falah School of Education and Training अशी त्यांची नावं आहेत. मात्र विद्यापीठासाठी भाड्याने घेतलेल्या काही खोल्यांमध्ये स्फोटक साहित्य, टायमर, वॉकी टॉकीसह 2900 किलो एवढं साहित्य जप्त करण्यात आलंय. अहवालानुसार 3 डॉक्टर्स अर्थात मुजम्मिल शकील, उमर उन नबी, शाहीन शाहिद हे या विद्यापीठात काम करत होते आणि त्यांच्यावर दहशतवादाशी संबंधित असल्याचा संशय आहे. लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटानं तपास यंत्रणांना हादरवून सोडलंय. या स्फोटाच्या काही तास आधीच 2900 किलो स्फोटक जप्त करण्यात आली होती आणि 8 जणांना अटक करण्यात आलेली. NIA कडे सोपवलेल्या तपासात समोर आलंय की हा white collar terror module Jaish e Mohammed या अन्सार गजवत उल हिंदशी जोडलेला होता. म्हणजे शिक्षण, विज्ञान आणि धर्मांधतेचा विचित्र संगम होता. डॉक्टर मोहम्मद उमर पुलवामाच्या कोईल गावचा रहिवासी, फरीदाबादच्या अल फलाह हॉस्पिटलमध्ये डॉक्टर. स्फोटाच्या वेळी तो त्या i20 कारमध्ये असल्याचा संशय आहे. त्याच्यासह doctor Shaheen Ansari, doctor Adil, doctor Muzammil Shakeel यांसारख्या अनेकांची नावं समोर आली. मुजम्मिलनं तर धौज येथे 15 दिवसांपूर्वीच भाड्याने खोली घेतली होती. मुजम्मिलचं वागणं चांगलं असल्याने कुणाला संशय आला नाही. मात्र आता त्याचं दहशतवादी कनेक्शन पाहून अनेकांना धक्काच बसलाय असं स्थानिकांनी म्हटलंय. तसंच जावेद, अक्रम आणि वहीद हे तिघही स्थानिक आहेत. उत्तर प्रदेश ATS न शाहीनचा भाऊ परवेज अन्सारीलाही ताब्यात घेतलंय, ज्याच्या नावावर स्फोटकांनी भरलेली गाडी होती. तर जम्मू काश्मीर पोलिसांनी डॉक्टर सज्जाद मालाला अटक केली आहे. हा डॉक्टर उमरचा निकटचा मित्र मानला जातो. आतापर्यंत 52 पेक्षा अधिक जणांची चौकशी करण्यात आली आहे. विद्यापीठात शिकणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांची अपेक्षा, पालकांचा विश्वास आणि त्या परिसरातील स्थानिकांची सामाजिक आणि आर्थिक गुंतवणूक हे सगळं आज धोक्यात आलंय.
अभ्यासासाठी आलो होतो, पण अचानक सर्वत्र चर्चेचा विषय झालो, अशा भावना काही विद्यार्थ्यांनी बोलून दाखवल्यात. या संपूर्ण घटनेमुळे साहित्यिक आणि सामाजिक विश्वासाचं मूल्यमापन पुन्हा एकदा सुरू झालंय. या घटनेनं हजारो विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा विश्वास तुटलाय. अल फलाहच्या कॅम्पसमध्ये विद्यार्थी आज संशयाच्या छायेत आहेत. आम्ही स्टेटस्कोप घेऊन आलो होतो, पण देशद्रोहाच्या चौकशीत अडकलो, अशा बोलक्या प्रतिक्रिया काहींनी दिलेल्या आहेत. डॉक्टरांच्या पांघरुणाखाली झाकलेला दहशतवादाचा काळा चेहरा समोर आलाय. अल फलाह विद्यापीठाची चौकशी सुरू आहे. ज्ञानाच्या मंदिरातून दहशतीची शपथ घेतली गेली, ही काळाची विडंबना आहे. डॉक्टरांच्या पांढऱ्या कोटामागचं काळं कारस्थान उघड झालंय आणि देश विचारतोय, आपल्याला वाचवणारे जर संकट बनले तर उपचार कोण करणार? अल फलाह विद्यापीठाची चौकशी सुरू आहे, पण या व्हाईट कॉलर टेररला मुळापासून उखडून टाकणं हीच खरी राष्ट्रीय गरज आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.